MaharashtraLokNews channel.
विश्वविक्रमी कीर्तनकार बाजीराव महाराज बांगर यांची कन्या चि.सौ.का. पूजा व चिरंजीव दीपक यांचा शुभविवाह शिवकालीन ऐतिहासिक आठवणींना उजाळा देणारा ठरला. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. शिवचरित्रकार शंभू चरित्रकार विश्वविक्रमी कीर्तनकार महाराष्ट्र राज्य स्वराज्य संघाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण बाजीराव महाराज बांगर यांची कन्या पूजा शशिकांत शंकर थोरात यांचे सुपुत्र दीपक यांचा शुभविवाह ऐतिहासिक ठरला. या विवाहामध्ये पारंपरिक पद्धतीचा अवलंब करून संस्कृतीचा जतन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या युद्धकालांचे प्रात्यक्षिक शिवकालीन शस्त्रांच्या देखावा शस्त्र सजविण्यात आलेली होती. त्यामध्ये ढाल, तलवार, दांडपट्टे, लाठी, काठी फिरवणे, भाला चालवणे हे महाराज आपल्या मावळ्यांना कसे चालवायचे शिकवायचे त्यांच्या प्रात्यक्षिक अनोखा प्रसंग साखरपुडा प्रथम सत्रमध्ये आयोजित करण्यात आला होता. जमलेल्या पाहुण्यांना, वऱ्हाडी मंडळींना ऐतिहासिक क्षण शुभविवाह प्रसंगी सोहळा सुंदर वाटला. दुपारच्या सत्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन, महाराजांची मानवंदना, महाराजांची शिवगर्जना आणि वधूवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती घेऊन या विवाह सोहळ्यास पाऊस प्रचंड असूनही राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, डॉक्टर, क्लास 1 ऑफिसर, शिक्षक, पत्रकार व सर्व अधिकारी, भजनी गायक, सर्व वऱ्हाडी मंडळी उपस्थित होते. यामध्ये विशेष सद्गुरू जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वारकरी देवस्थानचे संस्थेचे स्वराज्य संघाचे कार्यकारी अध्यक्ष तुकोबारायांचे वंशज माणिक महाराज मोरे, मधुकर महाराज मोरे, रामनाना मोरे, पुरुषोत्तम महाराज मोरे, खेड आळंदी मतदारसंघाचे आमदार बाबाजी शेठ काळे, माजी आमदार बाळासाहेब दांगट, PSI Borkar साहेब, धर्मरक्षक पंडितदादा मोडक, पुणे जिल्हा अध्यक्ष माऊली महाराज कुंजीर, नगरसेवक संजय भालेराव, वारकरी संप्रदायाचे अनेक कीर्तनकार, गायक, वादक, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे स्वराज्य संघाचे पदाधिकारी, पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, पुणे शहर, सोलापूर जिल्हा, मुंबई, ठाणे, श्री क्षेत्र वडू तुळापूर येथील पदाधिकारी मावळे अशा वेगवेगळ्या विभागातील स्वराज्य संघाचे पदाधिकारी मावळे उपस्थित होते. असा ऐतिहासिक रम्य विवाह सोहळा वऱ्हाडी मंडळींना शिवकालीन ऐतिहासिक क्षणाचा शिवकालीन विचारांचा विवाह सोहळा बघावयास मिळाला, असे वृत्त स्वराज्य संघाचे उपाध्यक्ष बाबासाहेब दिघे व किरण महाराज बनकर यांनी महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलला कळविले व याही पुढे विवाहामध्ये असे क्षण असावेत. बहारो फुल बरसाव किंवा इतर काही गाण्यापेक्षा शिवकालीन वाद्य वाजवत पोवाडा गात व वधू-वर मंडपामध्ये आणावेत. महाराजांनी सर्व वधूवरांच्या मातापित्यास संस्कार संस्कृती वधूवर वराकडून वृक्ष लागवड जतन करण्याचा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असा संदेश दिला. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.